दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांनी गंभीर गुन्ह्यातील पाहिजे असलेले आरोपी आणि रेकॉर्डवरील तडीपार यांचा शोध घेऊन ताब्यात घेण्याबाबत विशेष सूचना दिल्या होत्या. त्यानुसार चार फेब्रुवारी रोजी police हवालदार नितीन फुलमाळी यांना गोपनीय माहिती मिळाली की उपनगर police ठाणेकडील आरोपी आदेश निवृत्ती बुवा वय एकोणावीस वर्ष, राहणार धोबीमळा, देवळाली गाव, Nashik रोड याला ताब्यात घेतले. त्याच्यावर भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठरा, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे चोवीस चार, तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल आहे. शिताफीनं त्याला ताब्यात घेतल्यावर पोलिसांना मिळालेली माहिती त्याला पकडण्यात यशस्वी ठरली. तसेच police अंमलदार संजय पोटिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली की उपनगर police ठाणेकडील आरोपी आकाश सोमनाथ पवार वय एकोणतीस वर्ष, राहणार धोबीमळा, रोकडो बावाडी, उपनगर, Nashik, नित्यानंद आश्रमासमोर रस्त्यावर वावरत होता. त्यालाही पोलिसांनी सापळा रचून ताब्यात घेतले. ही कामगिरी वरिष्ठ police निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, सहाय्यक police उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, police हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाळी, police अंमलदार संजय पोटिंदे आणि जितेंद्र वजिरे यांनी केले. दोन्ही आरोपींच्या पुढील तपासासाठी उपनगर police स्टेशनच्या ताब्यात त्यांना देण्यात आले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.